Audio Jungle. Audio Jungle.
Chhatrapati Shivaji.
सर्व महाराष्ट्रातील तमाम
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! मनोज पाटील जरांगे, तुम आगे बढ़ो!
तमाम महाराष्ट्रातील मराठ्यांचं जे गेल्या 50 वर्षापासूनच स्वप्न आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या मेहनतीने आणि त्यांनी घेतलेल्या सर्व या त्यांच्या प्रयत्नाला आज यश मिळालं आणि खरं याचं सर्व सर्व श्रेय मनोजदादा जरांगे साहेबांना जातं. त्यांनी ज्या जिकरीचा लढा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मराठ्यांच्या युवकांच्या जे स्वप्न जे बघत होते ते पूर्ण करण्यासाठी पूर्ण जिद्दीनं लढा दिला आणि त्याला आज पूर्णतः यश आलं. हे सर्व याचं श्रेय मनोजदादा जरांगे पाटलाला जातो.
तर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मराठा समाजानं जो लोकशाहीच्या मार्गाने विजय मिळवलेला आहे, त्याचं श्रेय फक्त आणि फक्त मनोजदादा जरांगे पाटलांचंच आहे. दुसरा तिसरा कोणताही माणूस या श्रेय घेऊ शकत नाही. आणि मराठा आरक्षणाची लढाई जर कोणी लढू शकतं तर ते फक्त मनोजदादा जरांगे पाटील आहे. क्रमांक 1. क्रमांक 2चा विषय, आता सरकारनं एक ड्राफ्ट मनोजदादाच्या समोर मांडला आणि सोशल मीडियाच्या याच्या माध्यमातून तो आतापर्यंत लोकांच्या समोर आलेला आहे. वाशीला जेव्हा मनोजदादांनी गुलाल उधळला होता, त्यावेळेला सुद्धा त्यांनी एक कागद मनोजदादांच्या हातामध्ये दिला होता. पण वापस आपल्या आपल्या ठिकाणापर्यंत पोहोचेपर्यंत असं कळालं की आपल्यासोबत पुन्हा एकदा धोका झाला. मराठे दरवेळेला युद्धात जिंकू लागले, पण तहात कुठेतरी आपला पराभव व्हायला लागलेला आहे.
हरणार नाही असं वाटतं का आपल्याला?
मराठे अजिबात अत्यंत कुशाग्र बुद्धीनं मराठ्यांनी तह सुद्धा केलेला आहे. परंतु जर सरकारची नियत खराब असेल तर या वेळेला सुद्धा धोका होण्याचा संभवता शक्यता आहे. आणि जर असं काही झालं तर मनोज दादानं स्वतः सांगितलेलं आहे की एकाही आमदार खासदाराला त्याच्या मतदारसंघामध्ये फिरू देणार नाही आणि या पुढची जबाबदारी मराठा सेवक आमदार खासदारांना पाहून घेतील.